वृश्चिक राशी दोन हजार पंचवीस मधील शेवटचे दोन महिने नोव्हेंबर डिसेंबर या साठ दिवसांत या नऊ घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक रास म्हणजे रहस्य, परिवर्तन, तीव्रता आणि पुनर्जन्म यांचे प्रतीक. दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या दोन महिन्यात नोव्हेंबर आणि डिसेंबर या राशीच्या जीवनात काही असे बदल घडणार आहेत जी नियतीचा खेळच ठरतील. ग्रहस्थितीप्रमाणे शनी मकर राशीतून कुंभ राशीत गतिमान राहील. गुरु वृषभ राशीत प्रवेश करून सप्तम भावात प्रभाव टाकेल आणि चंद्र वारंवार वृश्चिक राशीशी संयोग साधेल. या काळात ब्रह्मदेवांच्या योजनेनुसार वृश्चिक राशीला त्यांच्या अंतर्मनातील सुप्त शक्ती जागृत करण्याची संधी मिळणार आहे. पण त्यासाठी काही कसोट्या, काही अंधकारमय प्रसंग आणि काही अनपेक्षित आशीर्वाद घडतील. चला पाहूया या शेवटच्या दोन महिन्यात कोणत्या नऊ निर्णायक घटना वृश्चिक राशीच्या जीवनात घडणार आहेत. एक, जुनी जखम पुन्हा उघडणार, पण आता होईल आत्मशुद्धीचा आरंभ. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात चंद्र वृश्चिकेत प्रवेश करेल आणि नेपच्यूनच्या वक्री दृष्टिकोनात राहील. यामुळे भावनिकदृष्ट्या दडवलेले प्रसंग पुन्हा मनात तरळतील, जसे की जुनं प्रेम, एखाद्या जवळच्याने दिलेली फसवणूक किंवा आयुष्यातील मोठा निर्णय ज्याची आठवण आजही टोचते. पण यावेळेस ही वेदना तुम्हाला तोडणार नाही, ती तुम्हाला समज देईल. का ते घडलं, त्यातून तुम्ही काय शिकलात आणि आता काय सोडून द्यायचं आहे. ही जखम तुमचं मन हलवेल, पण त्याचवेळी आत्मशुद्धीचा आरंभ होईल. परिणाम मानसिक ओझं उतरून आत्मिक हलकेपणा अनुभवता येईल. दोन, आर्थिक क्षेत्रात धक्का, पण पुढे अचानक स्थैर्य आणि भरभराट. गुरु वक्री अवस्थेत वृषभ राशीत राहील, ज्यामुळे तुमच्या सप्तम भावावर थेट परिणाम होईल. या काळात अचानक खर्च, कर्जाचा ताण किंवा आर्थिक गैरसमज निर्माण होऊ शकतो. एखाद्या जवळच्याने घेतलेले पैसे परत न देणे किंवा गुंतवणुकीतील तोटा अशा गोष्टी संभवतात. परंतु नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यानंतर गुरुमार्गी होताच आर्थिक चमत्कार घडतो. ज्या ठिकाणी तोटा अपेक्षित होता तिथूनच नफा मिळतो. काहींसाठी हा काळ जुना कर्ज फेडण्याचा आणि आर्थिक प्रतिष्ठा पुनर्स्थापित करण्याचा ठरेल. परिणाम आर्थिक उलथापालथीतून नवीन स्थैर्याची पायाभरणी. तीन, घरातील गुपितं उघड होतील, पण सत्यच दिलासा देईल. घरगुती वातावरणात काहीतरी अस्वस्थता निर्माण होईल. कदाचित पालक, भाऊ, बहीण किंवा जोडीदार यांच्यातील संवाद विसंवादामुळे गैरसमज वाढतील. शनीच्या प्रभावामुळे एखादं जुनं गुपित जे वर्षानुवर्षे लपवले गेलं होतं ते या काळात प्रकाशात येईल. हे सत्य काही काळासाठी धक्का देईल, पण त्या धक्क्यानंतर घरात शांततेचा नवा अध्याय सुरू होईल. कारण वृश्चिक राशीचं वैशिष्ट्य असतं, ती सत्याला सामोरे जाते, पळत नाही. परिणाम घरातील मतभेद मिटून नवीन समज आणि आदर निर्माण होईल. चार, प्रेम संबंधात निर्णायक टप्पा, राहायचं की सोडायचं. शुक्र राहू संयोगामुळे प्रेम संबंधात भ्रम आणि भावनिक संघर्ष वाढतील.
काही वृश्चिक राशीच्या व्यक्तींना जुने प्रियकर पुन्हा संपर्क साधतील, तर काहींना नात्यात फसवणूक उघड होईल. या काळात तुमचे हृदय आणि बुद्धी एकमेकांशी संघर्ष करतील, पण शेवटी ज्यांचं नातं खरं आणि निष्ठावान आहे ते अधिक दृढ होईल आणि जे नातं केवळ मोहावर उभं होतं ते संपेल. ही प्रक्रिया वेदनादायक असेल, पण ती तुम्हाला स्वमूल्य ओळखायला शिकवेल. परिणाम खोट्या प्रेमाचं विसर्जन, खरं नातं नव्याने बहरणार. पाच करिअर आणि व्यावसायिक जीवनात मोठा वळण, नव्या जबाबदाऱ्या, नव्या संधी. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शनीची दृष्टी तुमच्या कर्मभावावर पडते. यामुळे नोकरी, व्यवसाय किंवा सार्वजनिक क्षेत्रात प्रचंड बदल होण्याची शक्यता आहे. काहींसाठी ही पदोन्नती, नवीन जबाबदारी किंवा देशाबाहेर कामाची संधी असू शकते. काहींना मात्र जुनी नोकरी सोडून नव्या मार्गावर जाण्याचा निर्णय घ्यावा लागू शकतो. ही बदलाची वेळ असली तरी ती भीतीदायक नाही, ती तुमच्या क्षमता सिद्ध करण्याची संधी आहे. परिणाम करिअरमध्ये प्रतिष्ठा, आत्मविश्वास आणि जबाबदारी वाढणार. सहा आत्मिक जागृतीचा आरंभ, ब्रह्मदेवांचा गूढ संदेश मिळणार. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात चंद्र आणि केतूचा संयोग तुमचे अंतर्मन अतिशय जागृत करेल. झोपेत दिसणारी स्वप्ने, दैवी आकस्मिक अनुभव किंवा अनपेक्षित ओळखी या सर्व गोष्टी आध्यात्मिक प्रवासाला चालना देतील. अनेक वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या काळात एक अवकाशिक शांतता जाणवेल, जणू कोणीतरी वरून सांगत आहे की आता तुझे जुने आयुष्य संपलं, नवीन मार्ग सुरू होत आहे. हा संकेत दुर्लक्ष करू नका. ध्यान, प्रार्थना आणि आत्मनिरीक्षण केल्यास ब्रह्मदेवांचा संदेश अधिक स्पष्ट होईल. परिणाम आत्मिक परिवर्तन, नियतीचा नवा अध्याय सुरू. सात आरोग्य क्षेत्रात तणावाची परीक्षा, शरीर आणि मन दोन्ही सांभाळा. शनी आणि चंद्रयुतीमुळे भावनिक थकवा वाढेल. विशेषतः ज्यांनी गेल्या काही महिन्यात जबाबदाऱ्या वाढवल्या आहेत त्यांना झोपेची कमतरता, डोकेदुखी, पचन विकार किंवा हार्मोनल असंतुलन जाणवू शकतं. या काळात सर्वात महत्त्वाचे आहे स्वतःची काळजी घेणे. रोज ध्यान, योग आणि पुरेसे पाणी पिणे अत्यावश्यक ठरेल. तणाव आणि शरीरावर नियंत्रण मिळू देऊ नका, कारण ग्रह संतुलन फक्त शांत मनालाच लाभ देतं. परिणाम मानसिक शांती मारकल्यास शरीराचे आरोग्य परत येईल. आठ मित्रांपैकी एकाचा खरा चेहरा समोर येईल, विश्वासाची कसोटी. राहूच्या प्रभावामुळे तुम्हाला एखाद्या जवळच्या व्यक्तीविषयी धक्कादायक सत्य कळेल. तो तुमचा मित्र, सहकारी किंवा नातेवाईक असू शकतो, ज्याच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला होता. ही घटना दुखावणारी असेल, पण पुढील प्रवासासाठी आवश्यक आहे, कारण वृश्चिक राशीला भ्रम तोडून सत्य ओळखण्याची ताकद आहे. ही वेळ तुम्हाला शिकवेल की कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही. परिणाम खोट्या नात्यांपासून मुक्तता आणि आत्मसंरक्षणाची शक्ती वाढेल. नऊ नियतीचा दरवाजा उघडणार. दोन हजार सव्वीसची पहाट तुमच्या नव्या जन्माची सुरुवात होणार. डिसेंबरच्या अखेरीस गुरु शनी त्रिकोण योग तयार होईल. हा योग नियती परिवर्तनाचा अंतिम टप्पा असेल. काहींसाठी हा काळ स्थलांतराचा असेल, नवीन शहर, नवा देश किंवा नव्या जीवनप्रवेशाचा आरंभ. काहींसाठी हा विवाह, संतानप्राप्ती किंवा आत्मिक साधनेच्या मोठ्या उंचीचा क्षण ठरेल.
तुमच्या आयुष्यात दोन हजार पंचवीसचे शेवटचे दिवस जणू मरण आणि पुनर्जन्म यांच्यातील पुलासारखे असतील. दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही पूर्णपणे वेगळी व्यक्ती असाल, अधिक शहाणी, शांत आणि प्रकाशमान. परिणाम नियतीचे नवे दार उघडणार, ब्रह्मदेवांची योजना कार्यान्वित होणार. वृश्चिक राशीसाठी दोन हजार पंचवीसचे शेवटचे दोन महिने हे केवळ कालावधी नाहीत, तर नियतीचा बदलाचा टप्पा आहे. या काळात तुम्हाला भूतकाळातील जखमा, आर्थिक उलथापालथ, प्रेमातील कसोटी आणि आत्मिक जागृती या सर्व अनुभवांचा संगम मिळेल. पण या काळाचा गाभा एकच आहे, पुनर्जन्म. तुमचे आयुष्य आता नव्या दिशेने प्रवास करणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन महिने तुम्हाला दाखवतील की खरी शक्ती अंधारातूनच जन्म घेते. आणि म्हणूनच या साठ दिवसात जे काही घडणार आहे ते घडणारच, कारण ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी नव्या जीवनचक्राची सुरुवात लिहून ठेवली आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.